नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धक्काबुक्कीसह शिवीगाळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, उबाठा सेनेचे अप्पर जिल्हा अधिकारींना निवेदन. फेरीवाला धोरण ठरविण्यासाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात बोलविण्यात आलेल्या सर्वपक्षीय बैठकीत शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या शुभांगीताई पाटील यांच्याकडे पाहून भाजपाचे माजी नगरसेवक हिरामण गवळी यांनी हिच्या दारापुढे गाड्या लावा असे म्हणत शिवीगाळ केली, तर भाजपा शहर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर हे कार्यकर्त्यांवर धावून आले. शिवाय त्यांनी धक्काबुक्की करत मारहाणही केली. या प्रकरणी चौकशी करून संबंधितांवर शासनामार्फत गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेना उपनेत्या ॲडव्होकेट शुभांगीताई पाटील यांच्यासह उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी अप्पर जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी उबाठा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन द्यायला आलेलो होतो, कारण की शासकीय दालनात काल मीटिंग होती आणि तिथे सर्व पक्षी होते, आमदार होते, खासदार होते, एस पी होते, कलेक्टर होते, आयुक्त होत्या. हे सगळे असताना सुद्धा हिरामन गवळीसारखा व्यक्ती येतो आणि अरेरावीच्य भाषेने, घाणेरड्या भाषेत वर्तन करतो, एकेरी भाषेने म्हणतो की हिच्या दारासमोर लावा, हिच्या दारासमोर लावा. मी मी म्हणत नाहीये, मला मान्य आहे की हा रस्ता मोकळाच झाला पाहिजे, आम्ही त्याचं समर्थनच केलेलं आहे, सगळ्या पक्षीय सगळ्यांनी समर्थन केलेलं होतं. आमचं म्हणणं एवढंच होतं की एक योग्य ठिकाणी जागा द्या, योग्य ठिकाणी भाजी विक्रेता मार्केट करा, एवढंच म्हणणं होतं. ते पण मी बसून बोलत होती, तेवढ्यात हिरामन गवळीसारखा व्यक्ती येतो आणि त्यांचा जिल्हा अध्यक्ष एक जोरात येऊन अंगावर धावून, तुम्ही सगळ्यांनी पत्रकार भावांनीच ती बाईट दाखवलेली आहे, मीडियासमोर सगळ्यांनी बघितलेलं आहे, सगळ्यांनी चित्रीकरण केलेलं आहे. म्हणजे हा व्यक्ती अंगावर धावून जातो एका शिक्षकाच्या, फक्त एवढंच बोलले की हे तुमचे संस्कार आहेत का, संस्कार आहेत का म्हटल्यावर अंगावर धावून जाणं ही कुठली लोकशाहीला लज्जास्पद घटना काल धुळे शहरात घडलेली आहे. आणि ते पण एस पी साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी त्यांच्यावर सुमोटो दाखल झाला पाहिजे होता, त्यांच्यावर गुन्हा स्वतःने दाखल केला पाहिजे होता, तो दाखल केला नाही तरी आम्ही सगळे शिवसैनिक आणि सगळ्या पक्षाचे लोक तिथे गेलो तरी सुद्धा दखल अदखलपात्र गुन्हा होईल म्हणे, दखल आम्ही घेणार नाही असं जेव्हा सांगण्यात आलं त्यावेळेला आम्हाला इकडचा आता दरवाजा ठोठवलेला आहे. आमचे पक्षश्रेष्ठी साहेबसुद्धा उद्धव साहेबांनी, संजय राऊत साहेबांनी पण याची दखल घेतलेली आहे. जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्हाला सगळेजण, आम्ही बापूजी आहेत, आमची महिला आघाडी आहे, आम्हाला याच्यावर नक्कीच ठोस पावलं उचलण्याची गरज झालेली. कारण की माझ्यासारखी महिला पदाधिकारी महिला सुरक्षित नाही तर धुळे शहरातली महिला नेमकी सुरक्षित आहे का हा प्रश्नचिन्ह आहे. त्या त्यांच्या महिला मोर्चाच्या चित्राताई जर महिलांच्या संरक्षणाची डिंगा मारतात तर त्या चित्राताईंना मला सांगावं असं वाटतं, चित्राताई तुम्ही आता एका शासकीय दालनात एखाद्या महिलेवर जर धावून जात असतील तर तुम्ही आता नक्कीच मोर्चे काढणार का? तुम्हाला विचारावं असं वाटतं. तुमच्या जिल्ह्यात तुम्ही म्हणतात इकडे लाडकी बहीण म्हणतात, इकडे बाई महिलांचा आम्ही संरक्षण करतो म्हणतात, आणि काल चित्राताई तुम्हाला एकदा वाटू द्या, तुम्ही आमच्याच याच राज्यात, तुमच्याच राज्यात एका धुळ्यासारख्या जिल्हा अधिकारी कार्यालयात जर हा असा प्रकार घडत असेल तर हे लोकशाहीला आणि सगळ्याच महाराष्ट्रासाठी हा कलंक निंदनीय गोष्ट काल घडली.